निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या नवापूर शहरामध्ये जी जाहीर सभा होत आहे, ह्या सभामध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी आताच भाषण केले ते आदरणीय दिलीप नाईक साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस भाई नगराडे साहेब, दुसरे प्रकाश सोनवणे साहेब, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वालजी आणि त्यांच्या जोडीला असलेले सर्वच अकरा वार्डातील तेवीस नगरसेवक, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आदिवासी आघाडीचे अध्यक्ष आरसी दादा, पुण्याहून आलेले आणि शेखजी आणि बरं नाव वेळ जाईल म्हणून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय काँग्रेसचे नेतेगण, या सभेमध्ये उपस्थित असलेले माझ्या माता भगिनी, तरुण मित्र हो आणि उपस्थित पत्रकार मित्र हो. आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की निवडणूक म्हटली की काहीतरी आपण काय करणार आहोत जनतेसाठी हे सांगायला पाहिजे, परंतु विरोधकांकडे काही नियोजन नाही म्हणून फक्त कोणावरती टीका करायची हा त्यांना प्रश्न पडलेला आहे आणि टीका करता आहे. म्हणून खरं म्हणजे नवापूर शहराच्या विकासासाठी आम्ही काय केलं आहे ते सुद्धा सांगू शकतो आणि काय करणार आहे ते तुम्हाला पहिलं आपल्याला सांगतो मी. मागे एका सभेमध्ये कोणीतरी येऊन सांगून गेलं की नवापूर शहरासाठी रंगावली धरणाचं पाणी आम्ही आणू, परंतु जेव्हा आपल्या आशीर्वादाने दोन हजार सतरा ते बावीस ह्या कालावधीमध्ये काँग्रेसची सत्ता होती तेव्हापासूनच आम्ही खरं म्हणजे नवापूर शहरामध्ये इतर शहरामध्ये सांगायला गेलो तर आता बोलणार नाही आम्ही, काही काही मोठ्या शहरामध्ये सात दिवसाआड पाणी येतं, काही काही दिवसांमध्ये दोन दिवसाआड पाणी येतं, पण एक पण एकमेव असं नवापूर शहर आहे की तिथे आज सुद्धा दिवसातून दोन वेळा पाणी वॉटर सप्लाय पाणी पुरवलं जातं. आणि निश्चितपणे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की नवापूर शहराचा पाणी पुरवठा हा दोन वेळा होत असेल तरी सुद्धा भविष्यासाठी नवापूर शहराला पाणी टंचाई भासू नये म्हणून आम्ही जेव्हा नवापूरमध्ये काँग्रेसची सत्ता होती दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही कन्सल्टंट मार्फत नेहमी पाठपुरावा करत आलेलो आहे. रंगावली धरणापासून ते नवापूर शहरापर्यंत तेव्हा आम्ही जवळपास चौसष्ट कोटीची ही योजना होती, परंतु ज्या ज्या दरवर्षी आपल्याला माहीतच आहे नगराळे साहेब की आपण आदिवासी विकास खात्याचे महाराष्ट्र शासनामध्ये सेक्रेटरी या पदावर राहून चुकलेले आहे आणि एक फाईल हलवायला किती दिवस जातो. चौसष्ट कोटीचा जो प्लॅन होता उशीर झाला त्या याच्यामुळे त्याच्यामुळं शहात्तर कोटीपर्यंत ती योजना झाली आणि परत दरवर्षी उशिरा फाईल झाल्यानंतर डी एस आर बदलत गेले आणि जवळपास आजच्या तारखेला चौऱ्याण्णव कोटी पंच्याण्णव लाख ही योजना पूर्ण म्हणजे पर्यंत पोहोचलेली आहे. आणि त्यावेळेस म्हणजे प्रत्येक परवानगी लागतात. जर पाणी साठा हवा असेल, पाणी सुटा पाणी साठा धरणामध्ये जो रंगावली धरणामध्ये पाहिजे तो पाणी पुर सुद्धा साठा आपल्याला मंजूर करून घ्यावा लागतो. म्हणून तीन पॉईंट चौऱ्याऐंशी घन मीटर पाणी आपण मंजूर करून घेतलेलं आहे. पूर्ण कारण एवढ्या मंजुरी लागतात, मंजूर करता करता माणसाच्या जीवावर येते. आजच्या तारखेला त्या धरणापासून आपल्यापर्यंत यायला टी एस मंजूर झालेला आहे. काही दिवसात काही दिवसांमध्येच आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळेल आणि प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर दो पैसे मिळाल्यानंतर ते टेंडर प्रोसेसला जाईल आणि आपल्याला प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. बाकीच्यांना असं सांग वाटतं की हे एका दिवसात झाल्यानंतर आम्हीच करून आणलं. आम्ही सुद्धा गेल्या तीन चार वर्षापासून दह्या धरणापासून नवापूर व शहरवासियांना पाणी पुरवठा मिळायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत होतो आणि त्याला यश आलं आहे. परंतु कोणीतरी येऊन सांगत असेल की हे धरणाचं पाणी आम्हीच आणलं, हे खोटं अतिशय चुकीचं आहे. मित्रांनो, नवापूर शहरासाठी आम्ही निश्चितच चांगल्या योजना राबवणार आहोत. नवापूर शहरामध्ये जे काही इतर अतिक्रमणाचे घरं असतील, नवापूर शहराच्या आजूबाजूला जे आदिवासी वस्ती आहे, लहान चिचपाडा असेल, कान काळंबा असेल, करंजी आवारा असेल, तीनटेंबा असेल, लालबारी असेल, इथं बऱ्याच ठिकाणी एखाद्या शेतीच्या जागेवरती घरकुलं आहे किंवा अतिक्रमणावर घर घरकुलं आहे. आणि नवापूर शहरामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणामध्ये घरकुलं आहे. निश्चितच आम्ही आपल्याला सांगतो की नवापूर शहरासाठी ज्या गरीब लोकांसाठी घरकुलं नाही, त्या त्या जागेवर जे अतिक्रमण जागा आहे, जिथे शेतीमध्ये घरं बांधलेली आहे, तिथे निश्चितपणे आम्ही रेगु घर म्हणजे घरकुलांना रेग्युलाइज करून देऊ आणि नियमानुकूल करून देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये तिथे आपल्याला त्या सामान्य जनतेसाठी, गरीब जनतेसाठी घरकुल योजना आणून आणून द्यायची आहे. महाराष्ट्र शासनाची असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटची असेल, पंतप्रधान आवास योजना, रमाबाई दलित लोकांसाठी दलित घरकुल योजना, आदिवासी बांधवांसाठी शबरी घरकुल योजना आणि इतर शहरामध्ये आपल्याला गृहनिर्माण किंवा नगर विकास खात्यामध्ये घरकुल आहे त्या योजना आणून सामान्य जनतेला घरकुल मंजुरी करून देऊ आणि त्या ज्यांना घर नाही त्यांना घरकुल देऊ, एवढं आपल्याला सांगू इच्छितो. नवापूर शहरासाठी सुद्धा म्हणजे इथे आपण म्हणतो की लाईटीचा बराच प्रश्न आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक दाव्याने सांगतो आणि खात्रीने आणि अभिमानाने सांगतो की नवापूर तालुक्यामध्ये म्हणजे जिथे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकशे बत्तीस केव्ही केंद्र एक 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 हे असेल, परंतु नवापूर तालुक्यामध्ये दोन एकशे बत्तीस केव्ही केंद्र आपण मंजूर करून आलेले आहे. त्याच्यामुळे एकशे बत्तीस केव्ही केंद्र आपल्याला बहुतेक माहिती नसेल, पण लाईटीसाठी ते फार मोठं म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जी लाईट जाते लाईटीचा प्रश्न फार सुटणार आहे. जे पहिले एक एकशे बत्तीस केव्ही केंद्र आहे इसरवाडीला आहे आणि दुसरं आज काम चालू आहे, ते आपल्याला माहिती आहे की एम I D C मध्ये आपण प्रत्यक्ष दर्शनी पाहू जाऊन बघू शकतात. आणि खास एम I D C साठी तेहतीस अकरा जे सब सेंटर आहे ते सुद्धा डिस्ट्रीब्युशन कंपनीकडून डी पी आर आपण सबमिट केलेला आहे आणि डी पी आर मंजूर झाला की त्याचा निश्चितच म्हणजे एम I D सीचं सब सेंटर वेगळं राहील, सब स्टेशन, आणि संपूर्ण नंदुर नवापूर तालुक्यासाठी शेतीचा प्रश्न असतील, घरांमध्ये लाईट विजेचा प्रश्न असतील, तो निश्चित आपल्याला विजेचा प्रश्न फार मोठा सुटणार आहे. आणि आपल्या नवापूर शहरात जिथे आपण या एरियामध्ये बसतो तिथे सुद्धा म्हणजे नवापूर सब स्टेशन आहे, पाच एम व्ही आहे, तिथे सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे आणि ते सुद्धा दहा एम व्ही मंजूर करून आणणार आहे. आणि या लिम लिमडावाडी एरियामध्ये जे अकरा केव्ही मेन लाईन जाते आहे तिथे सुद्धा आम्ही कव्हर कंडक्टर टाकणार आणि म्हणजे ह्या एरियामध्ये जी लाईट जाते हरिभाई तुमच्याकडे म्हणजे जात सेमी कंडक्टर टाकल्यानंतर ह्या पूर्ण नवापूर शहराची लाईटचे प्रश्न सुटणार आहे. असे विकासाचे काहीतरी काम बोलायला पाहिजे. आम्ही इथे जे पूर्ण सर्व समाजाचे लोक राहतात, माझे सर्व हिंदू मुस्लिम हिंदू ख्रिश्चन भाऊ पूर्ण नवापूर शहरामध्ये आजपर्यंत सलोख्याचे संबंध राहतात, प्रेमाच्या संबंधाने राहतात, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये राहतात, जातात, फिरतात. प्रत्येक समाजाचा घटक इथे राहत आलेला आहे. कधी हे नवापूर शहर अशांती म्हणून निर्माण झालेलं नाही. शांत शहर म्हणून इथे नवापूर शहर आज नावारूपाला आपला पाहतो आहे. आपल्या प्रत्येक समाजाला एवढं सांगू इच्छितो की ज्या ज्या समाजासाठी आपण काही ठिकाणी निवडक जागा दिलेल्या, समाजासाठी सुद्धा आम्ही जे ओपन स्पेस असतील तिथे सुद्धा जागा दिलेली आहे आणि इतर समाजाच्या ज्या कोणाकडे जागा नसतील त्या समाज बांधवांना सांगू इच्छितो की नवापूरमध्ये ज्या ज्या जागा आम्ही उपलब्ध करून देऊ आणि सामाजिक सभागृह सुद्धा बांधून देऊ प्रत्येक समाजालाही आपल्याला ग्वाही देतो. नवापूर शहरामध्ये रस्त्याचा व रहदारीचा प्रश्न आहे, पण रहदारीसाठी सुद्धा विशेष जेव्हा तुम्ही आपण नगराध्यक्ष पदावर दीपक सर आणि ह्या पूर्ण टीमला निवडून दिलं तर जिथे जिथं वाहन स्थळ आहे तिथे आपण त्यांच्यासाठी वाहन वेगळं थांबायचं हे करू. काही वेळा आपण आंबेडकर पुतळ्यापासून गांधी पुतळ्यापर्यंत जातो, एवढी ट्रॅफिक असते, यायला दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं लागतात. तो हा रहदारीचा प्रश्न आपण फार मोठ्या प्रमाणात सोडवूया. आज भरपूर बोलण्यासारखं आहे, वेळ सुद्धा झालेली आहे. बाकी लोक सांगतात तुम आमच्यासारख्याला टीका टिप्पणी करतात, परंतु आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे, राष्ट्रवादी पक्षाचे जे नेते आहे भाऊसाहेब, त्यांचा उमेदवार जयवंत जाधव आहे. मी एका रिक्षा आपले गाडीमध्ये फिरताना नेहमी त्यांची स्क्रीन बघतो की जयवंत जाधव नवापूरचा आधार. आपण काय एवढे निराधार आहोत का? आ जो माणूस उदरनिर्वाहासाठी उदरनिर्वाहासाठी बाहेरून येतो आणि आपल्याला इथे सांगतात की जयवंत जाधव नवापूरचा आधार. नवापूर शहराचा, तालुक्याचा प्रत्येक माणूस स्वाभिमानी स्वकष्टाने काम करतो, स्वकष्टाने पैसा कमवतो. नवापूरच्या जनतेला कोणाच्या आधाराची गरज नाही, प्रेमाची गरज आहे, सुखदुःखामध्ये येण्या जाण्याची गरज आहे. जयवंत जाधव जाधव बोलायला गेलं तर फार उकरून काढता येईल. तर त्याने कधी आमच्याबद्दल सांगता फोन नाही उचलत. अरे तो साधा कर्मचारी कोणाचा फोन कधी उचलला आहे का त्याने? सांगून द्यावं. नेहमी ते मला कोणीतरी सांगितलं नेहमी का काळा गॉगल घेऊन फिरतो आणि आमचे भाऊसाहेब म्हणतात की माझा तो बंधू आहे. अरे बंधू, अरे बंधू तर आमचे नंदू भाऊ आहे, राजेश भाऊ आहे. माणसामध्ये, कुटुंबामध्ये मनमध्ये मनभेद किंवा थोडस मतभेद होऊ शकतात, परंतु एवढं बी नाही. एवढं तुम्ही डायरेक्ट जयवंत जाधवला लहान भाऊ बनवून टाकलं. मी आम्ही आता नंदुभाऊला असं सांगणार का हो नंदुभाऊ, तुम्ही पण नंदुभाऊ जाधव झाले का? का जयवंत जाधवला आम्ही जयवंत गावित म्हणणार का?
एव- एवढं काही लाचारी झाली की त्याने डायरेक्ट भाऊच बनवून टाकला. त्याने फक्त आता आरसी दादाने सांगितलं की त्यांना पैसा गोळा करून देण्याचं काम करतो. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेचं असेल किंवा लघुसिंचनचं कोणतंही टेंडर निघा, अगोदर जयवंत जाधवचा फोन जातो. इथे कॉन्ट्रॅक्टर वगैरे बसले असतील किंवा कोणत्याही कॉन्ट्रॅक्टराला आपण विचारा, डायरेक्ट टक्केवारीची गोष्ट करतो. साधन ग्रामपंचायतीचं काम असतील, सरपंच ग्रा ग्रामसेवकाला फोन जातात. अंगणवाडीचं काम असेल, एखाद्या जिल्हा परिषद रस्ता असतील, जिल्हा परिषदच्या रस्त्याबाबत आपण करंजी गटामध्ये गेला असाल किंवा रायंगण गटामध्ये गेला असाल, रस्त्याचे रस्ते खाऊन गेलेले आहे. ती कोर्ट कोर्टामध्ये आज सुद्धा केस हायकोर्टात चालू आहे. तर ह्या जयवंत जाधव फक्त ठेकेदार म्हणजे एक पूर्ण ठेकेदार आहे, टक्केवारीचं म्हणजे घेऊन देण्याचं काम करतो. एक साधं उदाहरण द्यायचं राहिलं तर नागझिरी ग्रामपंचायत देतो. तिथे का देतो की त्यांचा आत्याचा मुलगा एक प्रकाश गावित म्हणून त्याची बाई सरपंच आहे आणि त्या त्या दादाला, प्रकाश दादाला हा जयवंत जाधव सांगतो, अंगणवाडीचं काम जिथे आपलं लहान बाळ, लहान लेकरं शाळे म्हणजे बालवाडी अंगणवाडीमध्ये शिकतात, तिथे म्हणतात त्या सरपंचाला दहा टक्के देतो का, म्हणजे आत्याच्या मुलाकडून सुद्धा दहा टक्के एक लाख दहा हजार रुपये घेतले. मला त्या प्रकाश भाऊन येऊन सांगायचं की आम्हाला असा असा त्रास झाले, म्हणजे असं ठेकेदारीचं काम हा जयवंत जाधव करत असतो. आणि अशा माणसाला तुम्ही काही तुम्ही मत देऊ नका असं आपल्याला सांगतो. आज सांगायचं झालं तर पतपेढी साखर कारखाना पतपेढीमध्ये सुद्धा अडीच लाख द्यायचं, म्हणजे जो कर्जदार असतो अडीच लाख आपण देऊ शकतो, परंतु त्यांच्या कुटुंबियांना, जयवंत जाधवच्या कुटुंबियांना, भाऊसाहेबांच्या कुटुंबियांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना पंचवीस पंचवीस लाखाचे कर्ज दिलेलं आहे. म्हणजे नियमानुसार कर्ज द्यायचे काहीतरी मर्यादा असते, परंतु असंख्य आणि अशा पद्धतीने कर्ज दिलं आहे की ज्या ठेवीदारांचे पैसे डुबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला काल परवा एक काळंब्याचा ड्रायव्हर माणूस भेटला, काही त्याचं नाव नाथू दादा, नाथू दादा म्हणे माझं पतपेढीमध्ये गेल्या एकवीस बावीस वर्ष म्हणजे एकवीस बावीस सालापासून पैसे आहे. आज साधं त्याने साध्या नॅशनलाइज बँकमध्ये सुद्धा ठेवी ठेवली असती, करंट म्हणजे एफ डी करून ठेवली असती तरी आता जवळपास त्याला साडेपाच लाखाचे सात आठ लाख मिळाले असते. परंतु ती ठेवी ठेवून तो मागायला जातो तर साधं त्याला एक रुपया मिळत नाही.